तर बघा, काय शासन निर्णय झाला वित्त विभागाचा. दिनांक 31 डिसेंबर रोजी सेवानिवृत्त झालेल्या होणाऱ्या राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना लगतच्या 1 जानेवारी रोजीची काल्पनिक वेतनवाढ विचारात घेऊन सेवानिवृत्त वेतन निश्चित करण्याबाबत माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद यांनी याचिका क्रमांक 1881/2023 व इतर याचिकामध्ये 16 फेब्रुवारी 2023 रोजी दिलेल्या आदेशाच्या अनुषंगाने दिनांक 30 जून रोजी सेवानिवृत्त झालेल्या होणाऱ्या कर्मचाऱ्यांना लगतच्या 1 जुलै रोजीच्या काल्पनिक वेतनवाढ विचारात घेऊन सेवानिवृत्तीने निश्चित करण्याबाबत वित्त विभागाच्या संदर्भातील 28 जून 2023 रोजीच्या शासन परिपत्रकान्वये सूचना निर्गमित करण्यात आलेल्या आहे. सातव्या वेतन आयोगाच्या अनुषंगाने निर्गमित करण्यात आलेले महाराष्ट्र नागरी सेवा सुधारित वेतन नियम 2019 हे दिनांक 1 जानेवारी 2016पासून लागू करण्यात आले आहे. सदर नियमातील नियम 10 अन्वये दिनांक 1 जुलै अथवा 1 जानेवारी असे वेतनवाढीचे दिनांक ठरवण्यात आले आहे. माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार केंद्र शासनाच्या 20 मे 2025 रोजीच्या ज्ञापनाद्वारे 31 डिसेंबर रोजी सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना 1 जानेवारी रोजीची काल्पनिक वेतनवाढ अनुदेय केली आहे. त्याच धर्तीवर 31 डिसेंबर रोजी सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना 1 जानेवारी रोजीची काल्पनिक वेतनवाढ विचारात घेऊन सेवानिवृत्ती वेतन निश्चित करण्याबाबत आदेश निर्गमित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर शासनाने काय झालं बघा, शासन परिपत्रक वित्त विभाग दिनांक 28 जून 2023नुसार 30 जून रोजी सेवानिवृत्त होणाऱ्या राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना दिनांक 1 जुलै रोजीची काल्पनिक वेतनवाढ अनुदेय केली आहे. त्याच धर्तीवर 31 डिसेंबर रोजी सेवानिवृत्त होणाऱ्या राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना 1 जानेवारी रोजीची काल्पनिक वेतनवाढ अनुदेय करण्यात येत आहे. त्यानुसार शासन परिपत्रक वित्त विभाग 28 जून 2023मधील सूचना 31 डिसेंबर रोजी सेवानिवृत्त होणाऱ्या राज्य शासकीय कर्मचाऱ्यांनी लागू करण्यात येत आहे. सर्व विभागांनी दिनांक 31 डिसेंबर रोजी सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्याबाबत 28 जून 2024 रोजीच्या परिपत्रकातील सूचनाप्रमाणे कारवाई करावी. दिनांक 1 जानेवारी रोजी वेतनवाढ देण्याची तरतूद सातव्या वेतन आयोगात 1 जानेवारी 2016पासून अंमलात आली असल्याने सदर तरतूद केंद्र शासनाच्या धर्तीवर 1 जानेवारी 2016पासून लागू राहील. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाच्या शासन निर्णय आपल्याला समजला असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.